हे जनावर तुम्हाला अठरा लिटर दूध देते आणि ते किती महिने देते? सहा महिने. तुम्ही इंजेक्शन मारून दूध बंद करताय आणि हे जनावर तुम्हाला तीन चार महिने दूध देते आणि तुम्ही त्याचं दूध पुढे कंटिन्यू करण्यासाठी काहीच प्रयत्न करत नाही. म्हणजे जे जनावर तुम्हाला चार हजार लिटर तीन हजार लिटर दूध देऊ शकत होतं ते दोन हजार लिटरमध्ये बंद झालं. म्हणजे हजार लिटर दूध केवढं झालं? पस्तीस हजार झाले ना?
हो, पस्तीस हजार.
किती झाले?
पस्तीस हजार.
मग मला सांगा, पस्तीस हजार रुपयाचं नुकसान तुम्ही कशामुळे केलं? त्याला दहा हजाराचं काय लागणार आहे?
मिल्क चार्जर
म्हणजे वरून पंचवीस हजार रुपये तुम्ही तुमचे बुडवले.
बुडवले.
वरून गाईची तब्येत बिघडली, अचानक डॉक्टर लागले तर ते दुखणे चालूच आहे ना.
हो सर.
आता यांना डॉक्टर लागतो का?
हो, चालूच आहे ना सर. नाही सर.
यांचं
त्यांना संडास लागते कधी ताप येते.
त्यांचा प्रॉब्लेम चालूच आहे.
चालूच आहे, यांचा बंद झाला, मग यांचा चालूच ठेवायचा.
हो सर. यांचा बंद आहे. नाही सर, मग आता संडास लागली मिल्क चार्जर पाचा सर, संडास पण होऊन जाते. डॉक्टरला नाही बोलवायचं ना.
तुम्ही काय करता, मिल्क चार्जर पाजता, पण तुम्ही फक्त त्या औषध म्हणून वापरता.
पाचतो. हो हो.
तुम्ही प्रगती म्हणून वापरा ना.
हो.
काय म्हणून वापरा?
प्रगती मग.
प्रगती म्हणून.